जुळे सोलापूर येथील KLE English medium school यांचे मुख्याध्यापक शिवानंद शिरगावे यांची निपाणी येथे झालेली बदली रद्द करून पुन्हा त्यांना सोलापुरात आणावे यासाठी आज पुन्हा बहुतांशी पालकांनी शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका स्मिता सुलाखे यांची भेट घेऊन जोपर्यंत शिरगावे सरांची बदली सोलापुरात पुन्हा होणार नाही तोपर्यंत पालक आक्रमक राहतील, तसेच बेळगाव येथील प्रमुख व्यवस्थापनाशी बोलून येथील पालकांच्या भावना त्वरित कळवाव्यात अशी विनंती केली. शाळेच्या बहुतांशी पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी शिरगाव सरांचे 17 तारखेपासून झालेली अचानक बदली रद्द होण्यासाठी आतापर्यंत बेळगाव व्यवस्थापनाशी हजारो ईमेल पाठवून संपर्क केलेला आहे, परंतु व्यवस्थापनाकडून कोणतेच ठोस पाऊल उचलले जात नाही. त्यामुळे शाळेतील परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. आज शाळेतील बऱ्याच पालकांनी आपल्या संतप्त भावना प्रभारी मुख्याध्यापकांसमोर प्रकट केल्या आहेत. कालपासून मुलांनी शाळा बंद आंदोलन पुकारलेले आहे. येत्या मंगळवारपासून शाळेत येताना मुले काळ्या रंगाच्या फिती गणवेशास लावून येतील असे ठरले आहे.
ನಾವು ಆನಂದ್ ಸಿದ್ದರಾಮ್ ಪಾಟೀಲ. ನಾವು ಎರಡು ಪರ್ಗಳು ಇಲ್ಲಿ, ಒಂದು ಪಾರ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಇಲ್ಲಿ ಸಾಲಿ ಕಲಿತಾರ. ಒಂದು ಚೌತಿಗಾರ, ಒಂದು ಸವಿಗಾರ. ಅವ್ರದ್ದು ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ ಸರ್ ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಇವ್ರದ್ದು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗ್ಲಾಗತ್ತದ ಸೋಲಾಪುರ ಟು ನಿಪಾಣಿ ತರ. ತ್ವರಿತ ಅದು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ರದ್ದು ಮಾಡ್ಬೇಕಂತಂದು ನಮ್ದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಅದ. ಇದು ಚೇರ್ಮನ್ ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ ಅದ, ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ನಿಂದ್ರಿಸ್ಬೇಕು. ಇದು ನಾವು
ಡಾಕ್ಟರ್ ಮಹಂತೇಶ್ ಖಾನಾಪುರೆ. ನನ್ನ ಎರಡು ಹುಡುಗಿಯರು ಮತ್ತು ಒಂದು ಹುಡುಗ ಇಲ್ಲಿ KLEಯಲ್ಲಿ 4-5 ವರ್ಷದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಎಜುಕೇಷನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಅವ್ರದ್ದು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಇಲ್ಲಿಂದ ನಿಪಾಣಿಗೆ ಆಗಿದೆ ಅಂತ ಗುರ್ತಾಯಿತು. ಹೇಳೋದಾದರೆ 18 ವರ್ಷದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಅವರು ಅವರ ಅಥಕ ಪರಿಶ್ರಮದಿಂದ ಈ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಒಂದು ಶಿಸ್ತು, ಆಮೇಲೆ ಹುಡುಗರ ಬಗ್ಗೆ ಇರುವ ಒಂದು ಕಾಳಜಿ, ಆಮೇಲೆ ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ದೃಷ್ಟಿಕೋನ ನೋಡಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹುಡುಗರನ್ನು, ಮೂರು ಹುಡುಗರನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಎಜುಕೇಷನ್ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅದರಿಂದ ನಾನು ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಸರ್, ಶಿರ್ಗಾವಿ ಸರ್ ಅವರು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಿ ತಾವು ಮತ್ತೆ ಅವರನ್ನು ಇದೇ ಸ್ಕೂಲಿಗೆ ವಾಪಸ್ ಅವ್ರ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಬೇಕಂತ ನಾನೊಂದು ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
माननीय प्राचार्य शिरगावे सरांची बदली झाली, ट्रान्सफर झाली आणि त्यानंतर सगळ्या पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी आंदोलन केलं. खरं म्हणजे आंदोलनाच्या टप्प्यात, विविध टप्प्यामध्ये पहिल्यांदा स्वाक्षरी आंदोलन झालं, शिरगावे सरांची बदली रद्द व्हावी म्हणून.
Cancel the transfer, we want Shirgave sir अशा पद्धतीचे घोषणा, स्लोगन्स देऊन हे आंदोलन झालं. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन, मुलांना शाळेत पाठवलं नाही. आज पुन्हा तिसरं आंदोलनाचे टप्पेच लोकशाहीमध्ये सगळ्या पालकांनी परत स्वाक्षऱ्या केल्या आणि माननीय चेअरमन साहेबांना आमची विनंती आहे की पालकांच्या भावनांची आपण आदर ठेवला पाहिजे. आम्हाला तिथे येण्याची वेळ द्या किंवा बेळगावच्या व्यवस्थापनाच्या वतीनं कुणीतरी अधिकृत माणूस, आम्ही एवढे हजारो मेल्स पाठवले, आंदोलनाचे विविध टप्पे केले, याच्यावर व्यवस्थापनाची भूमिका काय हे अधिकृत बेळगावमधून कोणीतरी येऊन पालकांशी चर्चा करावी आणि त्यांची बदली रद्द करावी, एवढीच विनंती पालकांच्या वतीने.
चालू.
हां, नमस्कार, मी सारिका गिडवी. माझे दोनही मुली या केएलई स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. तर आपण बघतच आहोत की गेली 8 दिवसापासून आपण we want Shirgave sir back म्हणून आंदोलन करतोय. मग ही जी लोकशाही पद्धतीचं जे आंदोलन आहे, तर ह्याच्यामधला हा तिसऱ्या टप्प्याच्या आंदोलनमध्ये आपण इथे जमलेलो आहोत. तर आपण सगळ्यांना माहीतच आहे की शिरगावे सरांची जी शिस्त म्हणा की त्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि शाळेला जी त्यांनी लावलेलं वळण जे आहे, तर याच्यासाठी आपण तडा न जाण्यासाठी आपण जे सगळे प्रयत्न करत आहोत की कायमस्वरूपी ही शाळा अशीच राहावी, याची आणखीन प्रगती व्हावी, यासाठी शिरगावे सर इथेच राहणं खूप जरुरी आहे. तर या सगळ्यासाठी आम्ही सर्व पालक हा सर्वतोपरी प्रयत्न करू आणि शिरगावे सरांना याच ठिकाणी परत त्यांनी बदली करून पाठवावं अशी विनंती आम्ही संस्थेचे चेअरमन माननीय श्री प्रभाकर कोरे सरांना करत आहोत. तर कृपया त्यांनी आमच्या या सर्व पालकांच्या मागण्या मान्य करून सरांना परत या ठिकाणी त्यांनी वापस पाठवावं हीच विनंती आहे.
5 मिनिटं. नाही नाही नाही.